नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे मौदा. आवक आलेली 110 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7380 रुपये आणि सर्व दर भेटले 7090 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 A 4 लांब स्टेपल आवक आलेली 607 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्व दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आलेली 241 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्व दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आलेली 527 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले 7425 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्व दर भेटले 7425 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आलेली 328 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7460 रुपये आणि सर्व दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मनवत जात आहे लोकल आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्व दर भेटले 8075 रुपये. नंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 8005 रुपये आणि सर्व दर भेटले 7750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली 235 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7701 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. नंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 135 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आखाडा बाळापूर जात आहे लोकल आवक आलेली 73 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्व दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली 110 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्व दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 8025 रुपये आणि सर्व दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 525 क्विंटलची, किमान दर भेटले 6775 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्व दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 32 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्व दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1900 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्व दर भेटले 7810 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.